चला बघूया की काल रात्री जे काही पनीर बनवून ठेवून दिले पाणी नितळवण्यासाठी, इतकं सारं पाणी निघालेलं आहे आणि आता पनीर कसं बनतंय बघूया. चला, अडीच लिटर दुधाचं हे पनीर आहे. हे बघा, कितीही प्रयत्न केला आम्ही अगदी व्यवस्थित सगळ्या बाजूनी त्याला प्रेशर देण्याचा, तरीसुद्धा साईडनी साईडनी <laughs> त्याच्यावरती प्रेशर पडलेलं नाही. त्यामुळं जे काही ते क्रशवालं पनीर आहे ते आता पनीर बुर्जी बनवण्यासाठी यूज करायचं आणि मधलं जे क्यूबवालं पनीर आहे अगदीच भारी बनलं विकतच्यासारखं, तर त्याला मस्त आपण वेगवेगळ्या भाज्यांमध्ये वापरू शकतो. तर हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुम्हा सर्वांचे एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज तर मला इतकं सारं काम असणार आहे, काय सांगू मी तुम्हाला, पण ठरवले जेव्हा सगळं आवरेल ना काम तेव्हाच निघायचं. लिटरली दुपारचे चार पाच जितके वाजतील ना तितके वाजू द्यायचे, पण सगळं आवरून घ्यायचं. आपण काय करतो म्हणजे मी तरी नेहमी जाताना विकतचंच काहीतरी खाऊ घेतलेला असतो. हां, तसं हल्ली मी घरीसुद्धा बनवत असते, पण तिकडून येताना मात्र गाडी भरभरून आणली जाते. म्हणूनच आज असं डिसाईड केलं आहे की स्वतःच्या हातानंच काहीतरी बनवायचं मस्त घरगुती आणि घेऊन जायचं. सोबत विकतचा खाऊ पण आहेच. तर खूप सारी मेथीची भाजी शिल्लक होती, म्हटलं चला आपल्याला जेवणासाठी सुद्धा होईल दुपारच्या आणि घरी घेऊन जाण्यासाठी म्हणजे माहेरी घेऊन जाण्यासाठी सुद्धा मेथीचे ठेपले होतील म्हणून बनवायला घेते आहे. त्या अगोदर मस्त दोघांनी मिळून छान असा ब्रेकफास्ट केला आणि अर्थातच आज ब्रेकफास्टमध्ये वेगळं काही नाही, चहा आणि टोस्टच घेतला. अगदी पटकन बनणारा पदार्थ आणि हो, भावाच्या मुलींना खूप आवडतात हे गुलाबजाम, म्हणूनच बनवायला घेते. साईड बाय साईड तोपर्यंत आहोंनी मला मेथीची भाजी छानपैकी स्वच्छ धुवून बारीक करून दिलेली आहे. अगदीच मस्त बारीक केली होती. आज देखील मी गुलाबजाममध्ये खवा वगैरे काहीही यूज करणार नाही, कारण एकतर खरंच मला वेळेची खूप कमी आहे आणि नवीन काही ट्रायल करायला गेली आणि फसले तर ही भीती आहे. मला करायचे आहेत तसे ट्राय, पण अगदी निवांत मी घरी जेव्हा आमच्यासाठी बनवेन ना तेव्हा ट्राय करेन आणि एकदा खात्री झाली की नाही आपल्याला जमते तर मग आपण अशा वेळेला म्हणजे जेव्हा घाई असते तेव्हासुद्धा आपण तसे गुलाबजाम बनवू शकतो. तर अगदी नेहमीच्याच पद्धतीनं आज मी हे गुलाबजाम बनवले आणि लिटरली मी तुम्हाला सांगते अगदी दोन दिवसात हे खाऊन संपवले जातात, इतके आवडतात त्या मुलींना, म्हणूनच हे सारं. आणि अजून बरंच काही बनवायचं आहे. मेथीचे ठेपले तर बनवायचेच आहेत, पण ओमेगा थ्रीचे आज मी लाडू बनवते आणि तुमच्यासोबत ती सारी रेसिपीसुद्धा मी शेअर करणार आहे. खरं तर हे सारं प्लॅनिंग करून मी अगोदरच बनवून ठेवायला हवं होतं, म्हणजे आजची सुट्टी वाया गेली नसती. अगदी सकाळी सकाळी पहाटे घर सोडता आलं असतं नेहमीप्रमाणे, पण मला तुम्ही पाहिलं या अगोदरची सुद्धा व्लॉग, मी किती बिझी होते, मला वेळ नाही मिळाला हे सारं करायला. म्हणूनच म्हटलं की किती लोड घ्यायचं ना कामांचा, जाऊ दे करूया निवांत. तर मेथीची भाजी व्यवस्थित स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे, गव्हाचं पीठ घेतलं आहे, तीन चार चमचे डाळीचं पीठ घेतले, त्यानंतर तीळ, ओवा, हिंग, थोडीशी आमचूर पावडर, मीठ, लाल तिखट आणि हे इतकं वाटीभर तेल, छोटी वाटी. आणि अर्थातच मेथीची थेपली आहेत, दह्यामध्येच हे मळायचं. आणि आज बिलकुल पाणी टाकायची गरज पडणार नाही, कारण भाजीही भरपूर आहे. खूप सारी कोथिंबीरसुद्धा मी यामध्ये चिरून टाकणार आहे. धने जिरे पावडरसुद्धा टाकलेली आहे. तुम्हाला जितके जितके मसाले आवडतील ना ते सारे आपण यामध्ये टाकू शकतो. तेल आणि दह्यामुळं हे छान असे सॉफ्ट होतात. वडिलांना ना आता कठीण चावत नाही, त्यामुळं मऊच सगळे पदार्थ बनवण्याचा मी प्रयत्न करते. अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकायला ना मी खरं सांगते, मी लिटरली विसरले होते. मळायला घेतलं, हात बरबटला आणि मग माझ्या लक्षात आलं, अरे यार आपण हे जे मेन आहे की लसूण, हिरवी मिरची, अद्रक याची पेस्ट किंवा गरम मसाला आणि हळद, हळदीनं कलर खूप छान येतो ठेपल्यांना, हे आपण सारं विसरलोय, म्हणून ते पुन्हा बनवून टाकून दिलं. आणि नंतर लगेचच ज्या तेलामध्ये गुलाबजाम तळून घेतले होते त्या तेलामध्येच मी भडंगाला मस्त फोडणी देते. लसूणी भडंग बनवणार आहे. नॉर्मलच फोडणी दिली आणि आहो आणि प्रितीश गेले होते खाऊ आणायला डीमार्टमध्ये, तर त्यांना सांगितलं होतं की जी काही लसूणी शेव मिळते ना ती घेऊन या. ती साध्या या मुरमुऱ्यांच्या भडंगमध्ये मिक्स केली ना की भडंगाची चव आहे ना दुप्पट होते. मी असं करत असते नेहमी. तर हे बघा, इतके सारे मेथीचे थेपले बनलेले आहेत. माझी ना मोठी मामी, म्हणजे जवळपास तिचं वय ना पंच्याऐंशीच्या वरती आहे, माझी मामी बरं का, आजी नाही, तर ती आली आहे माहेरी माझ्या, ती भेटणार आहे, तर तिला तर नक्कीच हे थेपले आवडतील, म्हणूनच हा सारा घाट घातला आहे मी. आणि चारशे ग्रॅमचं जे काही पॅकेट मिळतं ना गुलाबजामचं, तर इतके सारे गुलाबजाम बनलेले आहेत. चला ओमेगा थ्रीचे लाडू बनवण्यासाठी सुरुवात करूया. विराट कोहली म्हणतो ना की प्रेशरमध्ये त्याचा परफॉर्मन्स अगदी उत्तम असतो, बेस्ट परफॉर्मन्स देतो तो, तसं काहीसं माझंही आहे बरं का. मलाही नेहमी असं होतं, वेळेचं प्रेशर असतं, वेळ खूप कमी असतो आणि खूप काही करायची इच्छा असते. अशा वेळेला प्रोडक्टिव्हिटी दुप्पट होते आणि एनर्जी ही एवढी कुठून येते कळत नाही. तर असंच काहीसं झालं आहे आज. मस्त दोन्ही साईडला वन टाईम मी जे काही मखाणा होते ते छान रोस्ट करून घेतले आणि त्यानंतर हे सारे सीड्स घेतलेले आहेत. यामध्ये सनफ्लॉवर, पंपकिन आणि वॉटरमेलन हे तीन सीड्स आहेत. आणि मी ओमेगा थ्री का म्हटलं हे कळलं का तुम्हाला? तर खूप सारं जवस मी अगोदर रोस्ट करून घेतलेलं आहे. आणि हे चणे म्हणजेच फुटाण्यांचे चणे जे अगोदरच चाळून घेऊन नंतर भाजायला हवे होते, रोस्ट करायला हवे होते, पण मी ॲज it is ते पॅकेट चुकून तसंच टाकलं होतं, म्हणून रोस्ट करून झाल्यानंतर त्याला असं मस्तपैकी गाळणीनं गाळून त्यामधलं सॉरी चाळून त्यामधलं पावडर काढून घेतली. मग बदाम असे छान थोडेसे रोस्ट करून घेतले, त्यामध्ये अक्रोडही घेतले होते मी. तर हे इतके सारे ड्रायफ्रूट्स आणि गूळ पावडर त्यामध्ये जाणार आहे.
गुळ पावडरच्या ऐवजी मी आज गुळच चिरून वितळवून टाकणार आहे. आणि जो काही मखाणा आपण रोस्ट करून ठेवला होता ना, तर त्याची छान अशी पावडर करून घ्यायची. आणि हे बघा, हे मी वडिलांसाठी बनवतेय म्हणून ते व्यवस्थित त्याची पावडर बनवली आहे, कारण मऊ लाडू बनण्यासाठी आपण आपल्यासाठी थोडंफार, अ, म्हणजे जाडं भरडंसुद्धा आपण ते ठेवू शकतो. इतकं सारं केल्यानंतर लाडू बांधायच्या अगोदर जेवण करून घेणार आहे. मस्त भेंडी शिल्लक होती, त्याची भाजी बनवून घेतली. आता माहिती आहे की दहा दिवस आपण गावी राहणार, ही भेंडी वायाच जाईल किंवा ती घ्यावी लागेल सोबत. त्यापेक्षा म्हटलं, अ, दुपारच्या जेवणातसुद्धा होईल आपल्याला दुसरी कुठलीही भाजी करण्याऐवजी थेपल्यांसोबत भेंडीची भाजी, खूप सारं दही होतं आणि छान असं मस्त दुपारचं जेवण झालं. लगेच पुढच्या कामांना सुरुवात करतोय. इतका सारा हा गूळ घेतीये. हा गूळ सुरुवातीला मी जेवढा घेतला ना तो कमीच पडला. पुन्हा उरलेला सारा गूळ चिरून यामध्ये टाकावा लागा लागला. म्हणजे लिटरली एक किलो गूळ वापरला गेला या लाडवांसाठी. आणि खूप सारी वेलची साखरेमध्ये टाकून मिक्सरला बारीक करून पावडर बनवून घ्यायची आहे. घरी बनवलेलं साजूक तूप खूप सारं ॲड करायचं छान मॉइश्चर येण्यासाठी. पण बघा, मी तुम्हाला म्हटलं ना की सुरुवातीला जितका गूळ घातला होता ना त्यामुळं हे लाडू असे बसतच नव्हते, कोरडे कोरडे होत होते. मग मी आहो ना म्हटलं तो उरलेला सारा गूळ चिरून पुन्हा वितळवावा लागेल. दिला त्यांनी लगेचच वितळवून आणि मग दोघांनी मिळून मस्त असे लाडू बांधले, कारण खूप सारे होते, अगदी पाटी भरून, अर्धे आमच्यासाठी आणि अर्धे घेऊन जाण्यासाठी. तर बघूया की किती सारे लाडू बनतायत. आहो मला त्याचे मुटके मुटके करून देत होते, कारण त्यांना ना शेप द्यायला जमत नव्हता आणि मी त्याला शेप देण्याचं काम करत होते. तर बघा इतके सारे हे छान असे एनर्जेटिक लाडू बनलेले आहेत. हा एक लाडू जरी खाल्ला ना तर खूप वेळ भूक लागत नाही आणि खूप सारी पोषण तत्वसुद्धा मिळतात शरीराला. आणि जो काही मी लसूण टाकून भडंगाला फोडणी दिली होती, भडंग बनवला होता मुरमुऱ्यांचा, त्यामध्ये ही अशी डीमार्टची लसूणी शेव मिक्स केली आणि गावाला हा असा चिवडा खूप टेस्टी पण लागतो आणि खूप आवडतोही सगळ्यांना. तर हे असे माझे सारे आयटम्स बनवून आता रेडी आहेत. मेथीचे थेपले झाले, गुलाबजाम झाला, चिवडा झाले झाला आणि खूप सारे ड्रायफ्रूट्सचे म्हणजेच ओमेगा थ्रीचे लाडूसुद्धा बनवून झाले. आणि आत्ता वेळ आहे बॅग पॅकिंगची. बघा आहे की नाही सारं लास्ट मिनिट प्रिपरेशन असंच आहे. डोक्यामध्ये काम करत असताना सगळं माझ्या चालू होतं की काय घ्यायचं आहे, कशी बॅग पॅक करायची आहे. तर त्याचप्रमाणे सारी बॅग पटकन पॅक करून घेतली आणि लगेचच पुन्हा तोपर्यंत हॉब मस्त असा थंड झाला होता, क्लीन करून घेतला. ओटा हॉब छानपैकी क्लीन झाला की असं वाटतं की सारं काम आपलं झालेलं आहे. कविता येऊन भांडीसुद्धा धुवून गेलेली होती, तीसुद्धा सारी मांडून घेतलेली आहेत.
सगळं आवरता आवरता पावणे चार झालेत, निघायची वेळ झाली. हे बघा, आता जे काही बनवलंय, बाहेरून विकत आणलंय ते सारं आता भरायचं बाकी आहे. इकडे काही बॅग्स आहेत.
<laughs> तिकडे आमचे होम मिनिस्टर येत आहेत अजून सामान घेऊन. बेडमधलं हे काढलंय ना?
होय.
ओके, सध्या ही पर्स आहे, या पर्समध्ये पण मी काहीतरी भरू शकते. कशात काय भरायचं ना हेच सुचत नाहीये. चला
प्रत्येक महिन्याला जे केलॉगचं कॉर्नफ्लेक्स आणलं जातं ना, तर त्याच्या या बॅग्स ज्या झिपलॉक असतात अशा वेळेला खूप कामाला येतात. त्यामध्ये मी भडंग घालून घेतलेला आहे मस्त आणि त्याची झिप लॉक केली आहे. भारी ना. तर कधीकधी आहोंची जी काही वस्तू ठेवण्याची सवय आहे ना, ती छानच कामाला येते. नाहीतर मी त्यामध्ये कचरा घालून लिटरली त्या बॅग्स टाकून देत असते. पण काही बॅग्स आहोंनी ठेवलेल्या होत्या, त्याच आज कामी आलेल्या आहेत. आणि डीमार्टमधूनही त्यांनी खूप सारा खाऊ आणला होता प्रितिशनी आणि आहोंनी, तो सारा मी आता भरून घेते गावी घेऊन जाण्यासाठी. चला फायनली आता थोडंसं रिलॅक्स वाटायला लागलं आहे मला. इतकी इतकी मी थकली होते ना, काय सांगू मी तुम्हाला. पण पुढचा विचार करत होते की म्हटलं चला गाडीमध्ये आता निवांत बसणारच आहोत आपण चार पाच तास, तर आता काही हरकत नाही की कितीही धावपळ झाली तरी चालेल, पण हे सारं करूनच निघायचं. तर बहुतेक चार वाजतायत आम्हाला आता निघायला, बघूया.
निघायचं मग.
चलो चलो.
किती वाजले? चारला दहा मिनिटं. टार्गेट होतं तीनचं. असं असतं त्यांनी. किती बॅगा झाल्यात? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि ती एक मेन सात. अबे ओय चल.
निघण्यापूर्वी माझ्या साऱ्या लाडक्या रोपांना म्हणजे प्लांट्सना पाणी घालून घेतलं, कुरवाळून घेतलं थोडंसं. आणि हो, मी काय करते या रोपांसाठी जेव्हा मी अशी बाहेर जाते तेव्हा सांगते मी तुम्हाला. एकतर कविता आहे जी माझी हाऊस हेल्पर आहे, ती येते, तीसुद्धा झाडांना पाणी घालू शकते. किंवा कल्पना आहे जी माझ्या बाजूलाच राहते.
थकला जीव काम करून करून करून. चार वाजता आता आम्ही निघणार, सव्वा चार म्हणजे पोहोचायला आम्हाला सव्वा दहा वगैरे होतील. बॅग भरायचं सुरू आहे. खरंच थकला जीव. चलो ऑल सेट.
येस.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
चलो, गणेश येत आहेत आमच्यासोबत.
एवढी सारी गावाला जायची तयारी, इतकी सारी कामं आणि या साऱ्या कामांमध्ये स्वतःकडे बघायला वेळच नाही मिळाला. ॲब्रोज करायचे होते, अप्पर लिप्स करायचे होते, ते ते ला राहूनच गेले. आणि मी असं ठरवलं होतं की फेस रेझर आहे आपल्याकडे, त्याने आपण अप्पर लिप्स करू शकतो, ते घेऊया सोबत, पण तोही विसरले मी गडबडीत. म्हणूनच वाकडला गाडी थांबवायला लावली आहोंना आणि मेडिकलमधून रेझर घेतली आणि सोबतच अशी ही बेबी काकडीसुद्धा घेतली आणि छान एन्जॉय केली. मस्त होती ती. प्रितिशनी आणि आहोंनी गाडीमध्ये बसल्यानंतर पिण्यासाठी म्हणून हे असे काही कोल्ड्रिंक्स आणले होते.
ते असं वाटतंय गाडी चालवलेली बरी. हे बघा हालत धडनीट, म्हणजे कसं आहे एन्जॉय पण नाही करता येत यांना.
वा,
हे खोलून द्या, अ कचरा घ्या.
खोलायला खोलायला असं काय
माझी कोल्ड कॉफी सगळ्यात टेस्टी आहे. आता पुन्हा वडापाव घ्यायला थांबायचंय का?
बघू जरा,
थांबूया आता ना, टेस्ट याचीही टेस्ट हवी आहे.
बघू जरा टेस्ट.
प्रितीश, ही तुझ्यासाठी घेतलेलीस ना तू?
हा.
पण तुला काय आलंय आता?
केसर. केशर आहे.
मग हे मला कसं काय दिलंस तू कोल्ड कॉफी?
मागितला.
ठीक आहे, thank you.
जगातला सगळ्यात टेस्टी वडापाव मिळणारं हे सेंटर श्रीराम वडापाव सेंटर शिरवळ. तर नेहमी आम्ही गावी जाताना इथे थांबतो आणि हे बऱ्याच वेळा मी व्लॉगमधून शेअर केले.
हे किती रुपयाचं आहे हे?
साडेसातशे ला आहे.
साडेसातशे. आणि हे छोटं वाला? छोट
ते देव आहे.
दिवा आहे का? ओके.
नंतर आमचा मारव्याचं गाव.
तुळस.
इतकी कीरव शांतता, असल्या अंधारात लघुशंकेसाठी गाडी थांबवण्यात आलेली आहे. शक्यतो आम्ही दिवसाच प्रवास करायचा प्रयत्न करत असतो. आजच खूप दिवसांनी असं झालंय की आम्ही रात्रीचा प्रवास करतोय. आणि ना खरं सांगते मी, मला असं थांबायला खूप भीती वाटते आणि थांबूही नये नये रात्री असं सुनसान रस्त्याला. चला घरी पोहोचलोय आम्ही फायनली. आणि हे बघा, अगदी जेवण वगैरे न करता दहा वाजेपर्यंत हे सारे आमची वाट बघत थांबलेत. अगदी लिटरली पोर्चमध्ये येऊन बसलेत.
गणपती बाप्पा मोरया. ए आजी आणि नातू बघा, आजी काकेत घेऊन फिरत होती. ओ खाऊची पिशवी काढा ना तेवढी. गणपती बाप्पा मोरया.
अगोदर प्रीतीशवरून आणि नंतर हे असं माझ्यावरून भाकरीचा तुकडा ओळून टाकती आमची वहिनी. <laughs> किती छान ना. चला याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडंच एंड करूया. पुन्हा भेटेन अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.